नमस्कार. मनस्पर्शी साहित्य स्पर्धा कला व क्रीडा प्रतिष्ठान आयोजित नवरात्रीचे नऊ रंग या विशेष उपक्रमात मी सौ अदिती अभिजित राजवैद्य आपणा सर्वांचे स्वागत करते. आज नवरात्रीचा तिसरा दिवस, तिसरी माळ, आजचा रंग निळा. आज असं म्हणतात आपली देवी आई ही चंद्रघंटेच्या रूपात आपल्यासमोर येत असते. तर चंद्रघंटा म्हणजे काय, तिला का असे म्हणतात? तर राक्षसांचा विनाश करणारी ती, जिच्या कपाळावर चंद्रकोर आहे, अशी चंद्रघंटा आई. आज मी तिचे वर्णन अभंगरूपी सादर करण्याचा प्रयत्न करते आहे. निळ्या रंगी माता चंद्रघंटा आली, घंटेच्या नादाने भय सारे टळली. सूर्याची गती ती हातात धरिती, मणिपूर चक्र उजळवी नीती. शांती समृद्धीचा सागर ती आई, विश्वास संतुलन भक्तांवर पायी. राक्षसांचा नाश करी सर्वदा, चंद्रघंटा माता आम्हावरी कृपा असू द्या. माझ्या या आठ ओळी तुम्हाला जर आवडल्या तर तुम्ही या व्हिडिओला लाईक, कमेंट आणि शेअर जरूर करा. धन्यवाद.